मित्रांनो, आज निमसोड इथं मैदान झालं. त्या मैदानात पाचव्या सेमीमध्ये हा बैल पळाला आहे. चांगल्या रीतीनं पळाला, आज चांगले स्पीड लागले. बघूया कुठल्या गावचा बैल आहे आणि कुठे सांभाळ्या वगैरे असतो. पहिल्यांदा बैलाचं नाव सांगा आणि तुमचं नाव.
बैलाचं नाव भवानी बैल आहे. बैल हा मुंबईमधल्या ताडाली भिवंडी या गावचा आहे. आणि हा बैल आम्ही मुंबईला बिंजोडमध्ये पळवतो. तिकडे आमचे महेश पाटील शेठ आहेत, जे त्यांच्या नावाने पळतो, म्हणजे त्यांच्या वडिलांच्या स्वर्गवासी परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी आणि त्यांची मुलगी कुमारी किशा महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी या नावाने आमचा बैल बिंजोडला पळतो. आणि इकडे साताऱ्यामध्ये आमचे परममित्र अक्षय घोरपडे पैलवान कोरेगाव आणि विवेक पिसाळ पळशी स्टेशन आणि यांच्याकडे बैल आमचा सांभाळायला असतो.
आता आज कुणासोबत पायरा होता?
आज पहिला आमचे बदलापूरचे आमचे शेठचे परममित्र प्रवीण शेठ राऊत आणि आकाश राऊत यांचा शंभू बैल, जो आगा शिवनगरला असतो, त्या बैलासोबत आमचा पैरा होता. ही दुसरी वेळ आमची गाडी पळाली. त्या दिवशी चिंचाळे फाटीला पण आमची गाडी पळाली, तेव्हा सेमीला 2 नंबरला उतारली होती आणि आज 5 नंबर सेमीमध्ये पळून आम्ही सेमी पास केला आणि आम्ही फायनलला पात्र झालो.
आता तुम्ही सांगितलं बिनजोड, बिनजोडला पहिल्यांदा पळत होता, त्यानंतर तीन फेऱ्यात. आता त्या बिनजोड आणि तीन फेर तिकडं कसा परफॉर्मन्स होता हो ह्याचा?
आम्ही जेव्हापासून बैल घेतला हा भवानी, तेव्हापासून आम्ही बिंजोडला एक सर्व शर्यती जिंकलेलो. 2 शर्यती आम्ही हारलो. त्याच्यामध्ये एक शर्यत आम्ही पळून हारलो समोरासमोर आणि दुसरी शर्यत आमची मिस्टेक झाली. आम्ही साईड सोडली, आम्ही डावीची उजवी साईड घेतली आणि आमची गाडी डावी फाटीमध्ये आली, त्यामुळे आमची हार झाली. या 2 हार झालेल्या आहेत आमच्या. बाकी सर्व बिंजोड त्यांनी मुंबईला जिंकलेले आहेत, मोठमोठ्या बिंजोड.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस बिनजोडला आपण आपला बैल तयार करत असतो त्यावेळेस त्याला एका फेऱ्याची सवय असते आणि बऱ्यापैकी पब्लिकचा बैल असतो बिनजोडला. एक फेरा आणि तीन फेऱ्यात काय फरक जाणवला का इकडं आल्यावर?
भरपूर फरक आहे. आता आमच्याकडे बिंजोडला 2 गाड्या असतात, एक उजव्या रस्त्यामध्ये असते आणि एक डाव्या रस्त्यामध्ये असते आणि पब्लिक पूर्ण खेटून असते. त्याच्यामुळे पब्लिकला न घाबरणारा बैल पब्लिकला पळतो आणि बैलाला वेग असला तर त्याला पुढे जाऊन धागा असतो, तो धागा तोडायचा असतो. परंतु 7 फेऱ्यांमध्ये कसं आपल्या 10 गाड्या, 8 गाड्या अशा गाड्या असतात, त्याच्यामुळे नुसतं वेगाला नाही, बैल त्या फाटीमधनं सरळ पण पळायला पाहिजे, त्या शिस्तीला पण महत्त्व आहे आणि ती शिस्त बैलाला लागलेली असली पाहिजे, तेव्हाच आपण या 3 फेऱ्यांमध्ये परफॉर्मन्स दाखवू शकतो.
आता ज्यावेळेस इकडे घाटावर तुम्ही आणला त्याला, त्यावेळेस पहिले मैदान केलं त्यावेळेस काय घडलेलं?
त्याच चुका आमच्याकडनं झाल्या होत्या. पहिले आम्ही 2 वेळेस मुंबईवरनं बैल घेऊन आलो होतो. त्यावेळी आम्ही मुंबईचेच पैरे करून येत होतो. आम्ही पहिल्यांदा आलो होतो पेडगाव पाटीला, तेव्हा आमची दोन्ही पब्लिकची बैलं होती, त्याच्यामुळे आमची गाडी उडाली आणि त्या बैलांना पब्लिकची सवय असल्यामुळे तास पलटी करून सर्वात पुढे त्यांनी गट पास केला होता. पण तेव्हा मोरे सरकार बोलले होते, बघा तुम्ही आता पण आहे तो गट, बघा कशी पळते गाडी, पण नुसतं वेगाला महत्त्व नाही, शिस्तीला महत्त्व आहे. आणि दुसऱ्यांदा आम्ही कातर खटावला आलो तेव्हा पण मुंबईचाच आमचा बिंजोडचा बैल घेऊन आलो होतो, तेव्हा पण आमची गाडी उडाली आणि तास पलटी केले आणि तेव्हा पण आमचं गट पास झाला होता, परंतु आम्ही तास पलटी केला होता, त्याच्यामुळे आम्हाला निकाल नव्हता भेटला. आणि जेव्हा आता मग आम्ही <clears throat> असा बघायला गेलो तर आम्हाला या क्षेत्राची आवड नाही आहे, आम्हाला बिंजोरचं क्षेत्र आवडतं. परंतु आमचे जे महेश शेठ पाटील आहेत त्यांच्याकडे भरपूर अशी बैलं होऊन गेली. कन्हैया, तेजा, फंटी, शिवा, आमची भरपूर बैलं होऊन गेली. बिंजोडला 500 बैलं होऊन गेली, परंतु हा 3 फेऱ्यांचा गुलाल आमच्या नशिबाला लागला नव्हता. तर आमचे महेश शेठचे मित्र आहेत ताडाली भिवंडीचे, जे बकासूरचे आधारस्तंभ आहेत निलेश चौधरी साहेब, त्यांनी आम्ही शेवटचा एक चान्स घेणार होतो, त्या शेवटच्या क्षणाला त्यांनी आम्हाला बैल दिला बकासूर आणि आमचा पैरा झाला आणि आम्ही विरकरवाडीच्या मैदानामध्ये पळून 1 नंबर केला होता. तो आनंद आमचा भरपूर स्मरणात राहील, न विसरणारा क्षण आहे तो आमचा. आणि आज आम्ही पुन्हा गुलालासाठी आणि फायनलसाठी पात्र आहे, त्याच्यामुळे अजून आम्ही भरपूर आनंदी आहे.
आता ह्याचा खांद कुठला आहे नक्की, कुठल्या खांदी जास्त स्पीड वाटतात तुम्हाला वाटतं?
आता त्याचा खरा खान बोलला तर उजवा आहे, कारण की हा बैल आम्ही नाशिक भागातनं घेतला आहे, नाशिक चांदवड, तिकडे घोड्या बैलात बैल उजवीच खान पडतो, परंतु आम्ही त्याला उजव्या खांदी घेऊन मुंबईमध्ये त्याला डावीमधले डावी खान पळवलेला त्याला आम्ही आणि भरपूर स्पीड आहे, सेमच स्पीड आहे. परंतु आता इथं आम्ही उजवीला हाकलतो, बिंजोडला आम्ही बिंदास डावीला हाकलू आणि बैलाचा तेवढा स्पीड आहे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की आज त्यांचा जी इच्छा झालेली आहे पूर्ण तशी गुलालाची, पण इथून पुढे ही गुलाल होईल. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही पण आमच्या बैलाची मुलाखत घेतली, त्यामुळे आम्ही तुमचे पण आभारी आहोत.